Brought to you by Agilus Diagnostics.
Health test की बात आती है तो मैं भरोसा करता हूं India largest diagnostics company Agilus Diagnostics. खुद को टेस्ट करते रहो.
उत्कृष्ट सहकारी साखर कारखाना चालवायचा असेल तर चेअरमन कारखान्यात गेला नाही तर कारखाना चांगला चालतो. <laughs> समरजी घाटगे कारखान्यामुळं आहे, बँकेमुळं आहे, दूध संघामुळे, शिक्षण संस्थेमुळे आहे. जर हे संस्था माझ्या पाठीशी नसते ना, मी फार पुढे जाऊन बोलले बोलतो रस्त्यावरचं कुत्रं मला विचारणार नाही. ही भान माझ्यामध्ये आहे.
कारण तुम्ही साखर कारखाना एक चालवता आणि फार कमी साखर कारखाने असे आहेत महाराष्ट्रामध्ये की जे नफ्यामध्ये चालतायत, त्यांना कुठल्याही पद्धतीने मदतीची, सरकारी मदतीची गरज भासलेली नाही आहे, त्याच्यामुळे त्यांना पक्षही बदलायला लागलेला नाही आहे, सरकारी मदतीची गरज भासली म्हणून. तर अशा परिस्थितीमध्ये तुम्ही साखर कारखान्यांच्या राजकारणाकडे कसं बघता? ह्याच्यासाठी महाराष्ट्रातले राजकारणी जबाबदार आहेत असं म्हटलं जातं. त्यांची ग्रीड, त्यांनी ज्या पद्धतीने साखर कारखाने हँडल केले त्याच्यामुळे ही सगळी परिस्थिती उद्भवली. तुम्ही ह्याच्याकडे कसं बघता? तुम्हाला असं ह्या ह्याच्यामध्ये किती तथ्य वाटतं तुम्हाला?
मी आपलं आभार व्यक्त करतो की you are the first media who's asked this question. एक थोडंसं ह्युमरस नोटवर सुरू करतो. दोन हजार साली माझ्या वडिलांना व्ही एस आयमध्ये उत्कृष्ट सहकारी साखर कारखाना कसं चालवायचा आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली तो कॉन्फरन्स होता. तर माझ्या वडिलांचं ओपनिंग लाईन काय होती माहिती का? उत्कृष्ट सहकारी साखर कारखाना चालवायचा असेल तर चेअरमन कारखान्यात गेला नाही तर कारखाना चांगला चालतो. <laughs> सांगायचं तात्पर्य एवढंच आहे, सहकार कारखाने अडचणीत ह्यासाठी येतात की जेव्हा लोकांना गैरसमजूत होते. हे बघा, समरजित घाटगेचं जे काय अस्तित्व आहे शाहू ग्रुपमुळं आहे, माझ्या सहकार संस्थेमुळं आहे. शाहू महाराज जनघराणा वनांना कोण लक्षात ठेवत नाही, पण नंतर नंतर काय व्हायला लागतं की त्या नेत्याला वाटायला लागतं की माझ्यामुळं कारखाना आहे. That is where the problem starts. Samarjit Ghatge कारखान्यामुळं आहे, बँकेमुळं आहे, दूध संघामुळे, शिक्षण संस्थेमुळे आहे. जर हे संस्था माझ्या पाठीशी नसते ना, मी फार पुढे जाऊन बोलले बोलतो रस्त्यावरचं कुत्रं मला विचारणार नाही. ही भान माझ्यामध्ये आहे. आज बऱ्याच लोकांनी अड अडच अडचणीत आणले कारखाने आणि त्यांचं राजकीय अस्तित्व समजून संपून गेलं. तर मी एक सांगतो बोलली, कार समूहामध्ये राजकारण आणायचं नाही. आपलं अस्तित्व ह्या समूहामुळं आहे. समरजित घाटगेची ओळख आज प्रत्येक पार्टी मला विचारते, कारण आम्ही चांगले कारखाने चालवले, त्या कारखान्याच्या आशीर्वादामुळं आज आम्हाला मतदान पडतं. फायनान्शियल मॅनेजमेंट is something जे आपले सहकार कारखाने त्याच्यात वेळ देत नाही. suger factory लिव्हरसारखे आहेत, नव्वद टक्के लिव्हर खराब होईपर्यंत चांगलं चालतात, एक्क्याण्णव टक्के झालं की खराब होतात. पण ते नव्वद टक्केपर्यंत आता दे नंतर दे, फायनान्शियल मॅनेजमेंट तुम्ही नीट ठेवलं पाहिजे. सगळे कारखाने फायनान्शियल मॅनेजमेंट करत नाही, बोल्ड डिसिजन्स घ्यावे लागतात. एखाद्या वेळेस राजकारणामध्ये कुठंतरी राजकीय पाऊल मागे घ्यायला लागलं तर परवडेल, पण सहकार संस्थेंना अडचणीत आणणं न आणणं हे फार गरजेचं आहे. आणि सहकार क्षेत्रात टिकलंच पाहिजे, कारण आपला ग्रासरूट कनेक्ट आहे. आज तुम्ही बँकेमध्ये पण बघितलं तर I feel cooperative बँका आर मोर ग्रासरूट कनेक्टेड.
Then nationalise banks. आणि त्यासाठी ते टिकल्या पाहिजे. बरेच प्रोफेशनल कोऑपरेटिव्ह संस्था पण चालले आहेत, मला वाटतं त्यांचं फोकस आपण जास्त केलं पाहिजे. अँड आपण जेव्हा करप्शनचं बोलतो ना, तर थोडंसं आपण फक्त कोऑपरेटिव्ह करप्शनबद्दल बोलतो. आज पी एस बीमध्ये पण होऊ लागलेत. आज नॅशनलाइज प्रायव्हेट बँकमध्ये from Yes Bank to I think कुठल्या तरी राज कुठल्या तरी कुठल्या तरी हिमालयाच्या योगीला कन्सल्ट करून I C I C I बँकेचे पण लोकांनी काय काय.
P N B P N B.
सो I think cooperative असेल, प्रायव्हेट असेल, पब्लिक असेल, प्लीज do not एक फक्त कोऑपरेटिव्हला डिस्क्रिमिनेट करू नका. ते मॅनेजमेंटवर असतं आणि प्रत्येक सेक्टरमध्ये करप्शन होतो, फक्त मॅनेजमेंट चांगली असली पाहिजे.
सी ए चेअरमन असल्यामुळे हे अ, भान राहत असेल. बाकीच्या ठिकाणी तर अ, सावळा गोंधळ आहे सगळा.
सी ए सी ए एक आहे आणि मी माझ्या आईवडिलांमुळं तो भान मला नेहमी राहिला आहे. माझ्या आईवडिलांनी मला ते नेहमी सांगे वडिलांनी सांगितलं आणि आई पण मला आता सांगतात. आणि मी चेअरमन नाही, माझ्या आई चेअरमन आहेत आता. सो तो ठेवायला पाहिजे, कारण आपलं अस्तित्व सत्तर पुरस्कार आमच्या कारखान्याला मिळालेत. आणि माझं आज आपण मला इथं बोलवले, आज मीडियाने माझ्या ह्या ब्रँडिंगमध्ये सगळ्यात मोठा रोल केला आहे, पण त्याचा मेन बेस, त्याचा पाया समूह आहे.
किती दर देतो तुमचा कारखाना?
किती एफ आर पी प्रमाणे आणि आता प्लस आता आपण दिलं दर दिलेलाच आहे शंभर रुपये.
किती दर देतो उसाला? अच्छा, एफ आर पीपेक्षा जास्त आणि पेमेंट वेळेत.
ते आता सगळ्या सगळ्या कारखान्यात पेमेंटमध्ये वी आर कुठंही आम्ही कमी पडत नाही, ते पहिल्यापासून आमचं आहे.